तर नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण नवरात्रीच्या उपवासाकरिता एक स्पेशल रेसिपी तयार करणार आहोत जी झटपट होते आणि खायलासुद्धा खूप चटपटीत वाटते. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आणि ही चटपट चटपटीत रेसिपी बनवूया. तर यासाठी मी घेतलेलं आहे paneer. तर हे बघा, paneer मी घेतलेलं आहे इथे पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. हे paneer जे आहे ना छान स्वच्छ धुवून घेतलं अगोदर आणि त्यानंतर हाताने असं स्मॅश करून घ्यायचं. आणि त्यानंतर मी इथे घेतलेले आहेत दोन आलू. आलू छान असे उकडलेले आहेत, छान थोडे सॉफ्ट उकडायचे आणि हे आलूसुद्धा हाताने स्मॅश करून घ्यायचे. तुम्ही किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता, पण हातानेच हे इझिली होतात कारण छान असे स्मूथ किसून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे किसलेलं गाजर घेतलेलं आहे आणि एक तुकडा आल्याचा घेतला, तो सुद्धा किसून घेतला. त्यानंतर मी इथे टाकत आहे मिरच्या. मिरच्या मी थोड्या भरपूर घेतलेल्या आहेत कारण आम्हाला थोडं झणझणीत पाहिजे असतं. आणि त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा छान स्वच्छ धुवून फ्रेश कोथिंबीर घ्यायची, म्हणजे छान असा सुवास येतो आपल्या रेसिपीला. आणि त्यानंतर मी टाकलेलं आहे अर्धा छोटी वाटी शिंगाड्याचं पीठ. तुम्ही राजगिरा किंवा शिंगाडा पीठ दोन्ही घेऊ शकता. त्यानंतर मी चिमूटभर मीठ टाकलं चवीनुसार आणि दोन ते तीन छोटे चमच यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि अर्धा छोट्या लिंबाचा रस टाकलेला आहे. थोडं टँगी टेस्ट येण्याकरिता तुम्ही आमचूर पावडरसुद्धा यामध्ये टाकू शकता. आता हे सर्व पदार्थ छान असं म्हणजे साहित्य छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही आहे कारण आलू थोडा मॉइश्चर असतं आलूमध्ये सुद्धा आणि यामध्ये आपण गाजर टाकलेलं आहे, गाजरसुद्धा मॉइश्चर असतं म्हणजे ओलावा असतो त्यामध्ये. तर यामध्ये आपल्याला पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. तर आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी पाच मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. ही रेसिपी खाल्ल्यानंतर तुम्ही उपवास नाही पकडत असाल ना तरीसुद्धा पकडण्याची इच्छा होणार, इतका छान टेस्ट येतो या कटलेटला. आता तुम्हाला माहीत झालं असेलच की आपण कोणती रेसिपी तयार करत आहे. तर आपण इथे paneer गाजरची उपवासाचे कटलेट तयार करणार आहोत. तर साहित्यसुद्धा अगदी मोजकं आहे, घरी अवेलेबल असणार आहे. आणि आता हे जे आहे ना कटलेट आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. आणि हे मिश्रण जर तुम्हाला खूप जास्त असं सैलसर वाटलं ना तर तुम्ही आणखी थोडं राजगिऱ्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ यामध्ये टाकू शकता, जेणेकरून बाइंडिंग छान होईल. तर आता एक छोटा गोळा घेतलेला आहे. आता तुम्ही हे जे कटलेट आहे ना कोणत्याही आकाराचे करू शकता, गोल किंवा मग स्क्वेअर, ट्रायंगल, तुम्हाला जोही आकार आवडेल त्या आकाराचे करू शकता. मी इथे स्क्वेअर आकाराचे करत आहे, हे बघा. आणि ट्रायंगलचे सुद्धा मी तुम्हाला करून दाखवते, हे बघा. म्हणजे वेगवेगळे आकार असले ना की दिसायला छान दिसते आणि मग खाण्याची पण इच्छा होते, पदार्थ छान दिसला की, हो की नाही. तर आता मी इथे चौकोनी आकाराचा एक कटलेट तयार केलेला आहे. आता तुम्हाला दाखवते मी, त्रिकोणी आकाराचा आपण करूया.
तर हाताला जर हे मिश्रण चिपकत असेल तर थोडं तेल लावत जायचं मध्ये मध्ये. तर अशा प्रकारचे आपले हे कटलेट आपण संपूर्ण तयार करून घेणार आहोत. गॅसवर मी पॅनसुद्धा ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल टाकून गरम करण्याकरता ठेवलेलं आहे, म्हणजे आपले पटकन कटलेट झाले की आपण पटकन तळून घेऊया. तर तुम्हाला आणखी काही रेसिपी हव्या असतील ना उपवासाच्या, तर तुम्ही मला तसं कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला कोणत्या रेसिपी हव्या आहेत, त्यानुसार मी रेसिपी बनवून अपलोड करू शकेल. आणि तुमचे छान छान कमेंट्स नक्की करा. रेसिपी पूर्ण फुल वॉच करूनच कमेंट्स करा. नवीन असल्यास पूर्ण वॉच केल्यानंतरच तुम्ही सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. आणि हाईपचं बटनसुद्धा प्लीज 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 प्रेस करून सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती आहे. हाईपचं बटन कमेंटच्या साईडला असतं, तर ते सुद्धा प्रेस करा. लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत सुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. तर हे बघा, पॅनमध्ये मी थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपले कटलेट मी इथे आता शॅलो फ्राय करून घेत आहे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण उपवास म्हटलं की थोडं एकदम तेल नको वाटतं, त्यामुळे मी इथे शॅलो फ्राय करत आहे. तुमच्याकडे एअर फ्रायर असेल ना तर तुम्ही ते त्याच्यामध्ये सुद्धा हे करू शकता. हे बघा, दोन्ही साईडनी मस्त आलटून पालटून आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. कलरसुद्धा बघा किती मस्त छान आलेला आहे. सर्व आपण अशाच प्रकारे कटलेट शॅलो फ्राय करून घेणार आहोत. हे बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो, जवळपास तुम्हाला दहा मिनिटांमध्ये हे कटलेट पूर्ण बनवून रेडी होतात आणि प्रोटीनयुक्त आहे, कारण उपवास म्हटलं की थोडं एनर्जी लूज होते, तर अशा प्रकारचे आपण प्रोटीनयुक्त पदार्थ जर घेतले नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तर आपल्याला भरपूर एनर्जीसुद्धा राहणार, कारण प्रोटीनमुळे भरपूर एनर्जी मिळते. तर अशा प्रकारच्या छान छान ज्या उपवासाच्या रेसिपीज आहेत ना, मी आणखी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर बघण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा marathi kitchenwithmanisha. तर हे बघा, मस्त छान असे गरमागरम चटपटीत आणि असे मस्त आपले प्रोटीनयुक्त कटलेट तयार झालेले आहेत. चला गरमागरम सर्व करूया. आणि हे जे कटलेट आहे तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, म्हणजे दहीसुद्धा प्रोटीन, दहीमध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन असते, म्हणजे आपल्याला एनर्जीच एनर्जी मिळेल उपवासामध्ये, हो की नाही. आणि मग गरबा खेळायला छान एनर्जी मिळेल नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये. एकतर सर्व गृहिणींचे उपवास असतात आणि वरून त्या गरबासुद्धा खेळतात, तर एनर्जी तर पाहिजेच, हो की नाही. तर अशा प्रकारे प्रोटीनयुक्त कटलेट तुम्ही झटपट तयार करून खाऊ शकता. सोबतच आहे दही. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला खूप आवडतं आणि तुमच्या कमेंट्समुळे मला मोटिवेशनसुद्धा मिळतं. आणि प्लीज एक लाईकसुद्धा करा. तुम्ही लाईक केल्यामुळे आम्हाला पैसे मिळत नाही आणि तुमच्या पॉकेटमधून काही पैसे जात नाही, पण आम्हाला मोटिवेशन मिळतं. त्यामुळे कंजूसी करू नका लाईक करण्यासाठी. लाईक करा, शेअर करा, कारण बरेचसे जण लाईक करत नाही, व्हिडिओ बघतात पण, कारण मी बघते कमेंट्स ज्या जेवढे असतात त्या प्रमाणात लाईक नसतात, त्यामुळे लाईक.
तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा आणि माझे छान छान व्हिडिओ बघा. पुढील रेसिपी बघायला अजिबात विसरू नका. पटकन सबस्क्राईब करा, हाईप, लाईक, शेअर सर्व सर्व काही करा. Bye bye.